नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. Prabhu Shanti films production निर्मित हबाडा या मराठी चित्रपटाचा पोस्टर लॉन्चिंग सोहळा संपन्न. मंगळवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, पुणे येथे प्रभू शांती फिल्म्स प्रोडक्शन निर्मित मराठी चित्रपट हबाडा या चित्रपटाच्या पोस्टर लॉन्चिंग सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. हबाडा या चित्रपटाची कथा पटकथा प्राध्यापक श्री सिद्धार्थ प्रभाकर ढगे यांची असून ते स्वतः या चित्रपटाचे दिग्दर्शन करणार आहेत. हबाडा या चित्रपटाच्या निर्मात्या आहेत माननीय सीमाजी नाईकरे. या पोस्टर लॉन्चिंग सोहळ्यास चित्रपट क्षेत्रातील व नाट्य क्षेत्रातील तसेच सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये ज्येष्ठ उद्योजक माननीय श्री रमेशजी पारीख, उद्योगपती माननीय संतोषजी तुपे पाटील, महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष बस पाचे माननीय हुलगेशजी चलवादी, निर्माता श्री गौतम शाक्य, ज्येष्ठ उद्योजक माननीय सहिंद्र बहुले, निर्मात्या माननीय श्री सीमाजी नाईकरे, मुख्याध्यापक माननीय श्री पांडुरंग ढगे, ॲडव्होकेट सौ सदिच्छा ढगे, प्राध्यापक माननीय श्री मिलिंद ढगे, प्रोडक्शन हेड मनीष चेट्टियार, कार्यकारी निर्माता हाजी नदाफ, तसेच माननीय अविनाश ढगे, माननीय रमेश ढगे, राहुल दहिरे, श्रीकृष्ण भिंगारे, सुहास वैद्य, सुरेश भाऊ डोळस, स्वरूप वेदक, जगदीश चव्हाण, अतुल तिखले आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले श्री सहदेव खंडागळे यांनी. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.
आणि या व्यासपीठावरती येऊन या पोस्टरचं अनावरण करायचं आहे. हडपसर कलामंचाचे या ठिकाणी अध्यक्ष आहात. हबाडा या चित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वांनी या ठिकाणी टाळ्याच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे सरांना या चित्रपटासाठी शुभेच्छा द्यायच्या आहेत.
नक्कीच या ठिकाणी या चित्रपटाचं यश खूप मोठं होणार आहे. मोठे मोठे स्टारकास्ट यामध्ये असणार आहेत व आपल्यासारख्यालाही त्यामध्ये थोडीशी संधी मिळणार आहे आणि सर आपल्यासारख्यालाही संधी देणार आहेत. त्यामुळे मी आम्ही सरांचं पुन्हा एकदा टाळ्या वाजवून हार्दिक असं स्वागत करतो. त्यांना पुढील या हबाडा या चित्रपटासाठी त्यांना शुभेच्छा देतो. आणि खरंच ग्रामीण भाषेतला हबाडा हा शब्द खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी हा चित्रपट तयार होईल व या चित्रपटाला आपण सर्व पण आपल्या पद्धतीने या चित्रपटासाठी जे आज पोस्टर अनावरण झाले आहे त्यासाठी आजकाल मीडिया आपल्या हातामध्ये आहे. त्या मीडियातर्फे आपण सर्वांनी या आजच्या या हबाडा चित्रपटाचा आपण मीडियामध्ये व या चित्रपटाला चांगल्या प्रकारचे यश मिळेल. आपणच सगळे या यशाचे शिल्पकार आहात. सर सरांचं काम करून या चित्रपटाची निर्मिती करतील, परंतु त्याचं कौतुक किंवा त्याचा जो प्रचार प्रसार करायचं जे काम आहे ते तुम्हाला आम्हालाच करायचं आहे. कारण आज
हबाडा चित्रपटाचं आत्ताच पोस्टर लॉन्चिंग झालेलं आहे. त्याचे पटकथा कथा लेखक सिद्धार्थ ढगे सर आहेत. आपण ह्यांना बोलूया. सर, आपण ह्या आत्ता जो लॉन्चिंग झाला याच्याबद्दल काय बोलू शकाल सर?
हा म, हबाडा हा तर गावरान भाषेमध्ये दणका या चित्रपटाचं शूटिंग जे आहे लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर सर्व कलाकारांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली, त्याचबरोबर काही रसिक बांधव पण या ठिकाणी आले आणि आवर्जून पत्रकार बंधू पण या ठिकाणी आलेले आहेत. तर मी एवढंच सांगू इच्छितो, निर्मात्या अ, सीमाजी यांनी त्या ठिकाणी घोषणापत्र त्या ठिकाणी दा- दाखवलेलं आहे की चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला हा मराठी हबाडा नावाचा चित्रपट लवकरच आपल्या भेटीस येणार आहे. तरी सर्व कलाकार आणि रसिक बांधवांना हे आवर्जून मी सांगतो की हा तुमच्या भेटीस येणारा चित्रपट खूप विनोदी ड्रामा आणि ॲक्शन ड्रामा आणि इमोशनली चांगल्या पद्धतीने अ, सर्वांना मनोरंजक राहणार आहे. तर सर्वांनी या चित्रपटासाठी आजपासूनच, आत्तापासूनच सर्व फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, सर्व या ठिकाणी अ, सहकार्याची भूमिका दाखवावी ही नम्र विनंती. तर नमस्ते, जय हिंद, जय भारत.
Gaon Darpan twenty four तर्फे आपल्या चित्रपटासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अं, हबाडा चित्रपटाबद्दल सांगायचं म्हटलं तर हबाडा हा चित्रपट एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट, करमणुकीचा खजाना घेऊन येणार आहे. तुम्हाला हा चित्रपट नक्कीच आवडेल. यासाठी लागणारे स्टार कास्ट, जसे आता हाजी सरांनी सांगितलं, आपण दिग्गज कलाकार विजय पाटकर सर, सयाजी शिंदे सर, उषाताई नाईक यांना आपण कास्ट केलेला आहे. तसेच अदर रोलसाठी आपण ऑडिशन्स घेतले आहेत. काही कलाकार सिलेक्ट झाले आहेत, अजूनही ऑडिशन्स होणार आहेत. ऑडिशन्स होतील, त्यांच्यासाठी प्रॉपर वर्कशॉप आपण देणार आहोत. वर्कशॉप नंतर त्यामधून सिलेक्ट झालेले कलाकार यांच्यासाठी आपण स्क्रीन टेस्ट करणार आहोत. या प्रॉपर प्रोसिजरने आपण जाणार आहोत. स्क्रीन टेस्ट झाल्यानंतर त्यांचे सायनिंग ॲग्रीमेंट्स वगैरे सगळे होतील आणि शक्यतो आपला चित्रपट आपण चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रिलीज करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता आता तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला सपोर्ट केलात, तुमचं प्रोडक्शन आमच्या.
म्हणून तीस तारीख या तारखेला मी त्या ठिकाणी या चित्रपटाचं पोस्टर अनावरण सोहळा म्हणजे सुरुवात ज्या ठिकाणापासून केली म्हणून त्या तारखेपासून करावं म्हणून आज सुरुवात केलेली. तर या शुभ मुहूर्तावरती आपल्याला लाभलेले जे माझे आदरणीय आहेत समीर बावडे सर, त्यानंतर माझे मामा भीमराव साठे मामा, पुन्हा नंतर त्यांच्या पत्नी मामी आमच्या इथं आलेल्या, त्याचबरोबर आमच्या वर्गमैत्रीण सीमाजी नायकरे, पुढे माझे खंडागळे सर हे लोकमत पत्रकार, पत्रकार म्हणायचे म्हणजे सर्वांना ताज्या बातम्या देणारे हे खंडागळे सर आमचे, प्रत्येक कामाला माझ्या ते हाजी नदाफ आणि माझे गावाकडले मित्र बाळासाहेब सलगर, जब्बार पटेल, ज्यांनी की खूप छान पद्धतीने प्रमोशनच्या वेळी.
चित्रपटाचं पोस्टर रिलीज झालेलं आहे आणि याच्या ज्या निर्माते आहेत सीमा नाईकरे, आपण ह्यांच्याशी बोलूया. मॅडम, ह्या चित्रपटात आता पोस्टर लॉन्चिंग झालंय, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ह्याच्याबद्दल आपण काय थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार. हबाडा हा चित्रपट ग्रामीण भागातील आहे आणि हा चित्रपट तुमच्यासाठी खूप मनोरंजन घेऊन येणार आहे याची मला खात्री आहे. लवकरच आम्ही हा चित्रपट रिलीज करतोय. शूटिंग डेट्स आता आमच्या डिक्लेअर होतील आणि चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आमचा चित्रपट रिलीज होईल.
खूप खूप कौतुक आहे तुमचं. खरं तुम्ही तुम्ही डेट पण डिक्लेअर केलेली आहे, त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो मी आणि खूप खूप तुम्हाला चित्रपटाकरता खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
Thank you thank you thank you.